हॅलो, हाय, नमस्कार. मी महिमा म्हात्रे म्हणजेच तुला जपणाऱ्यामधील मीरा. अ, खूप ट्विस्ट आहेत, तुम्ही बघत असाल तर तुम्हाला कळेल. अ, मी सतत वेदाला अ, प्रसन्न करण्याचा, आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करते आणि तिचं आणि तिच्या बाबांचं बॉन्डिंग छान करण्याचा प्रयत्न करते. पण समहाव त्याच्यामध्ये खूप सारे अडथळे येत आहेत आणि ते काय येत आहेत ते मीराला अजूनही माहिती नाही आहे. पण तिच्यासोबत अंबिकाताई आहे आणि तिला तिचं सत्य कळलेलं आहे सध्या. सो ती थोडीशी तिच्यावरती नाराज आहे, कारण तिला असं वाटतं की तिने आधी का नाही सांगितलं, आपण आपली इतकी छान मैत्री असताना सुद्धा तू माझ्यापासून इतक्या गोष्टी लपवल्या. तर अ, ती नाराजी अंबिकावरती आहे, त्यामुळे ती थोडीशी तिच्यावरती रुसली आहे. पण अ, अंबिका सतत तिला मदत करत असते आणि मदतीशिवाय मी पण काही करू शकत नाही, म्हणजे मीरा काही करू शकत नाही, कारण अ, गोष्टी वेगळ्या वेने घडतायत, अ, वेगळी पॉवर यूज करून घडतायत आणि मीरा साधी सिंपल असल्यामुळे काही गोष्टी तिला कळत नाहीयेत. आणि त्याच वेळेला आता तुम्ही बघत असाल तर आजी आल्या आहेत माझ्या गावाकडच्या, ज्या मंदिरात मला भेटल्या होत्या, ज्यांना मी निरागसपणे मदत केली होती आणि आमचं छान बॉन्ड झालं होतं. सो सध्या तरी अ, हाच ट्रॅक सुरू आहे ज- जो तुम्हाला आवडत असेल. आणि मध्ये मध्ये वेगवेगळे ट्विस्ट येतच असतात, जसं वेदाला विष खाल्ल्यामुळे वेदा वेदावरती जे संकट आलं होतं ते परत गेलं आणि आम आमच्या जीवात जीव आला मीराच्या बेसिकली. आणि मीराचं आयुष्य फक्त वेदाभोवतीच आहे असं मला वाटतं.
एकंदरीत सिरियल बघ सिरियल बघता म्हणजे सासूची जी तुमच्या अपोजिशनची जी भूमिका आहे एकदम तगडी वाटते, तर त्या संदर्भात तुम्ही काय सांगणार? कारण की ती एक एक्सपिरियन्स ॲक्ट्रेस आहे, तर त्या संदर्भात काय सांगणार ऑन सेटवरती?
अ, छान वाटतं. म्हणजे मुळातच मी लकीली टचवूड की मी आत्तापर्यंत जितक्या सिरियल्स केल्या त्याच्यामधले जे सगळे सिनियर कलाकार आहेत अ, ते कोणत्याच प्रकारचा ॲटिट्यूड घेऊन अ, वावरत नाहीत. मुळात त्यांच्यामध्ये त- तो गुणच नसतो की आम्ही कोणीतरी आहोत, त्यामुळे ते दडपण थोडंसं कमी होतं. पण अ, थोडंसं सिनियर असल्यामुळे अ, आपल्याला भीती वाटतेच. जसं मी शरद पोंक्षेंसोबत काम केलं, शरद दादांसोबत काम केलंय, किशोरी अंबिये, अ, सुहास परांजपे. सो मी सिनियर आर्टिस्टसोबत काम करत आले, पण अ, त्या त्या इतक्या माझ्याशी फ्रेंडली आहेत. म्हणजे किशूताई तर मला एकदम मुलीसारखं वागवते, शरद दादासुद्धा एकदम छान प्रकारे ट्रीट करायचे. सो त्यामुळे कसं आहे ना की बर्डन येत नाही आणि त्याचं क्रेडिट मी ऑब्व्हियसली त्यांनाच देईन की त्यामुळे आमचं, आणि इथे सेटवर सुद्धा आम्ही बारा तेरा तास असतो, तर आम्ही फक्त को आर्टिस्ट म्हणून न राहता आम्ही कुटुंब म्हणून राहतो आणि त्यामुळे हे तेरा तास कधी जातात ना कळतच नाही. आणि खूप छान प्रकारचं आमचं बॉन्डिंग आहे सगळ्यांमध्येच, इवन सगळे आर्टिस्ट आणि पूर्ण टीमच. सो आम्हाला कधी कळत नाही आणि ते खूप छान अ, दिसतं तुम्हाला स्क्रीनवर पण ते दिसत असेल आमचं छान बॉन्डिंग.
डायरेक्टरचं डायरेक्शन ते तुम्हाला कसं दा एकदम मॅनेज करता आणि त्या लहान मुलीला ते आता बघितलं मी, तर ह्याच्यावर तुम्ही काय सांगू शकता की डायरेक्टरचं कसं असतं?
अ, खरं सांगायचं ना तर एक तुम्ही जे पण काही स्क्रीनवर बघता तर त्याच्यामध्ये तुम्ही फक्त आर्टिस्टला बघता, तुम्हाला फक्त आर्टिस्टचे फेसेस दिसतात, त्यांची मेहनत दिसते आणि त्यांना वावा मिळते.
पण बॅक ऑफ the camera खूप मोठी टीम असते. डी ओ पीपासनं, डिरेक्टरपासनं ते लाईटमधले जे काही छोटे मोठे सगळे जे पण काम करणारे असतात, आमचे दादा, स्पॉट दादा वगैरे जे पण जे आम्हाला सतत काय हवंय काय नको बघत असतात. सो ह्यांच्या सगळ्यांची जी मेहनत असते त्याच्यामुळे आम्ही इतके फ्रेश राहतो आणि आम्ही ते तुमच्यापर्यंत पोहोचवू शकतो. डिरेक्टरचं तुम्ही म्हणाल तर खरंच डिरेक्टरचा वेगळा रोल असतो. प्रत्येक गोष्टी समजवून सांगणं. आणि तुम्ही बघितलं असेल की वेदा खूप छोटी आहे, ती खूप हुशार आहे, तिला पटकन गोष्टी कळतात. पण कधी कधी कसं आपण वाक्यांमध्ये फसतो, कधी कधी मुवमेंटमध्ये फसतो. तर अशा वेळेला डिरेक्टर खूप सांभाळून घेणारे असले तर खूप छान होतं. आणि आमचे सागरदादा तर खूप छान प्रकारे सांभाळतात तिला आणि प्रत्येक गोष्टी सांगतात, तिला खूप समजवून सांगतात. सो कसं आपल्याला एकदा गोष्टी समजलेल्या असल्या की त्या डिलिव्हर करायला खूप छान होतं.
बरोबर.
सो ह्याच्या मागे खूप मेहनत असते डिरेक्टरची आणि सगळ्याच टीमची मी म्हणेन, जी तुम्हाला नाही दिसत स्क्रीनवरती, फक्त आम्ही आर्टिस्ट दिसत असतो.
बरोबर.
त्यामुळे आणि डिरेक्टर पण आमचे खूप छान प्रकारे डिरेक्शन करतात. तुम्ही बघितलंच असेल आता की मुवमेंट ठरवणं किंवा कुठला डायलॉग कुठे कसा घ्यायचा किंवा काय घेतलं पाहिजे, कोणता डायलॉग कसा घेतला पाहिजे.
येस येस बरोबर आहे.
कधी कधी
पण तरी सुद्धा तिनेच झालं शेवटी.
ऑब्व्हियसली कसं असतं की आता छोटू आहे आपली वेदा, तर तिच्या कलाने आपल्याला थोडेसे सीन्स करावे लागतात किंवा ज्या गोष्टी आहेत त्या कधी चुकलं मागे पुढे झालं तर त्या गोष्टी होतात. पण डिरेक्टर सर कधीच चला जाऊ दे आता नाही होत तर हा टेक ओके करू असं कधीच नसतं त्यांचं.
बरोबर.
त्यांना जे हवंय ते ते काढून घेतात आणि आम्ही पण आमचं हंड्रेड पर्सेंट देत असतो. तुम्ही बघितलं असेल वेदा भले वाक्यांमध्ये चुकत असेल, भले वाक्यांमध्ये अडकली असेल तरी सुद्धा ती छान टेक देते.
बरोबर.
आणि तिला आता थोडंसं बरं नाही आहे, म्हणजे तिला आत्ताच तापातनं उठून आली आहे ती, म्हणून थोडीशी नरमली आहे.
बरोबर आहे.
पण अदरवाईज ती खूप एनर्जेटिक असते सेटवरती आणि इतकी हुशार आहे वेदा की तिला एक आम्ही आम्ही बोलतो ना जे डायलॉग्स पॅच पॅच मोठे मोठे पॅराग्राफ ते तिच्या लक्षात राहतात आणि ती ते तसेच्या तसे बोलून दाखवते. ती खूप मस्तीखोर आहे. सो थोडीशी आज तिला बरं नसल्यामुळे ती थोडीशी नरमली आहे.
आता आपला एक जाता जाता एक शेवटचाच प्रश्न आहे, एक वेगळाच प्रश्न आहे.
हां,
जसं का एंटरटेनमेंटच्या कर्मामध्ये बीटा आल्यात त्याच्या पाठी कोणाची तरी शक्ती असते किंवा कोणाचा तरी एक सपोर्ट असतो, तर ह्या संदर्भात तुमचा असा कोण गुरु आहे की त्याच्यात तुम्ही त्याला नमा करता?
सगळ्यात पहिले तर आपले गुरु असतात आपले आई बाबा. मी खरं म्हणेन मी आज या इंडस्ट्रीत इथपर्यंत मी पोहोचू शकले तर ते माझ्या आईबाबांमुळे आहे. त्यांनी मला खूप बळ दिलंय, ते माझ्या पाठीशी आहेत ह्याची जाणीव त्यांनी मला नेहमी करून दिली. या क्षेत्रात येताना सुद्धा माझी आई प्रत्येक ऑडिशनला माझ्यासोबत असायची. माझे स्टार्टिंगचे ज्या सिरियल्स होत्या त्या आई सेटवर थांबायची, का तर मला कम्फर्टेबल फील व्हावं किंवा मी मला सेफ फील व्हावं आणि मी खूप माझ्या हंड्रेड पर्सेंट माझं माझ्या कामामध्ये द्यावं म्हणून माझी आई रूममध्ये सेटवरती एकटीच बसून असायची.
वा
तेरा तास मी काम करायचे, तेरा तास ती बसून असायची.
वा वा.
माझी माझे बाबा सुद्धा माझ्यासोबत ऑडिशनसाठी लांब लांब आलेले आहेत. आई बाबा दोघांनी खूप मेहनत घेतली आणि म्हणून मी त्यांना हे पूर्ण क्रेडिट देते की मी आज जे पण काही मिळवलंय ते फक्त त्यांच्याचमुळे आहे.
आणि त्यांचा सल्ला मी नक्कीच घेते. म्हणजे माझं आपल्याला वाटत असतं की आपण एक थोडा आता मला या गोष्टीचा, या इंडस्ट्रीचा थोडाफार अंदाज आलेला आहे, सो आपण आपले डिसिजन्स घेऊ शकतो.
बरोबर आहे. येस येस
पण तरी सुद्धा मा माझ्या डिसिजनमध्ये आईबाबांचं म्हणणं असतं, त्याशिवाय मला इनकम्प्लीट वाटतं. मला असं वाटतं की आपण काहीतरी चुकू किंवा आपण मोठ्यांचा सल्ला घेतलाच पाहिजे. तर ते लास्ट किंवा फर्स्ट जो डिसिजन असतो ना, तो माझ्या आईबाबांचा असतो. त्याच्यात माझं म्हणणं नक्की असतं.
ते शेवटचं अप्रुव्हल.
हो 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 म्हणजे पहिलं पण म्हणजे बाबांना आधी सांगितलं जातं की बाबा हा हा प्रोजेक्ट आहे, असं असं आहे, या या गोष्टी आहेत, सो तुम्हाला काय वाटतं? आणि त्यांचं म्हणणं माझ्यासाठी खरंच मॅटर करतं.
येस, बरोबर आहे.
मग बाबा आणि आई नेहमी इन्व्हॉल्व असतात. सो त्यांनी मला आयुष्यात खूप शिकवलंय. ह्याच्यामध्ये खूप स्टंट्स करावे लागले मला या सिरियलमध्ये. तो तेव्हा पण मला माझ्या आईबाबांनीच बळ दिलं. त्यांनी सांगितलं की तू कर बिंदास आणि कधी पण काही झालं तरी आम्ही तुझ्या पाठीशी आहोत. हा हे जे वाक्य आहे ना, हे खूप जास्त बळ देऊन जातं आपल्याला आणि आपल्या पाठीशी कोणीतरी आहे ह्याची जाणीव असणं खूप गरजेची आहे. आणि त्याच्यानंतर आपले मी मला असं वाटतं की मी जेव्हा ज्या ज्या सिरियल, मी जसं म्हणाले तुम्हाला की मला खूप सिनियर्स लाभलेत आणि त्यांनी मला खूप जास्त कॉपरेट केलं. जसं मी मा पहिली सिरियल जी जेव्हा मी दारुगड बाई करत होते तेव्हा पण शरद दादा, किशुताई किंवा रोशन विचारे यांनी मला खूप मदत केली. ॲक्टिंगमध्ये कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत, कोणत्या नाही केल्या पाहिजेत, कशा गोष्टी इथे होतात, सो या सगळ्या गोष्टींचं नॉलेज ह्यांनी मला दिलं. आणि मला असं वाटतं की ना आपल्याला प्रत्येक गोष्टी करताना, आपण आयुष्यात पुढे जात असताना ना आपल्याला सतत कोणी ना कोणी भेटत असतं आणि त्यांच्याकडनं आपण काही ना काही शिकत असतो. सो गुरु हे आपल्या आजूबाजूला असतातच, कारण प्रत्येकाच्या बिहेवियरमधनं, प्रत्येकाच्या वागणुकीतनं आपण काही ना काही शिकत असतो. चांगलं आपण घ्यायचं असतं, बाकीचं सोडून द्यायचं असतं. सो गुरु हा सगळीकडे असतो, ज्याच्याकडनं तुम्ही शिकाल चांगल्या गोष्टी तो आपला गुरु होतो.
येस, धन्यवाद. तर एकच प्र- आता शेवटचं म्हणजे कसं आहे, तुम्ही आतापर्यंत तुम्ही म्हणता आई वडिलांचा तुम्हाला आशीर्वाद आहे किंवा तुमचे गुरु जे पण आहेत, चांगली गोष्ट आहे. पण याच्या व्यतिरिक्त ही तुम्ही सिरियल करताय, याच्यामध्ये तुम्ही कोणाला मिस करता? आई वडिलांशिवाय कोणाला मिस करता, जेणेकरून तुम्हाला त्याची सेटवर आठवण येत असेल किंवा कुठल्या सीनला आठवण येत असेल की हा या सीनला ही ती व्यक्ती असायला पाहिजे होती का, ते असं आहे का काय?
हो, खरंच म्हणजे आईबाबांची तर आठवण येते, कारण मला लांब राहावं लागतं शूटिंगच्या दरम्यान. पण त्याच्या व्यतिरिक्त माझ्या भावा बहिणींशी माझं बॉन्ड इतकं छान आहे, इतकं छान आहे की म्हणजे माझ्या भावा बहिणींशी माझं बॉन्ड इतकं छान आहे ना की मी जसं म्हणाले की माझ्या डिसिजनमध्ये आईबाबांचा निर्णय किंवा म्हणणं असतं, तसं माझ्या भावा बहिणीचं सुद्धा असतं.
वा वा.
आम्ही इतके फॅमिलियर राहिलोय आधीपासून, प्रत्येक गोष्ट प्रत्येकाला माहीत असते आमच्या घरात. आणि छोट्या छोट्या गोष्टी करताना आमच्या एकमेकांचं कन्व्हर्सेशन असतं की तुला काय वाटतं दीदी, तुला काय वाटतं, करू का? सो हे आमचं ते फ्रेंड, म्हणजे बहीण भाऊ सोडून आम्ही जे एक फ्रेंड सर्कल बनवलं आहे घरातल्या घरात, तो मला मी तो खूप मिस करते.
बरोबर.
आणि दीदीचं लग्न झाल्यामुळे दीदी आता घरातही नसते कधी गेले तर, तर तिला मी खूप मिस करते.
वा,
मग बिचारी कधी कधी मला सेटवर भेटायला पण येते इतकी मेहनत घेऊन. आणि त्याच्या व्यतिरिक्त म्हणायचं झालं तर माझे स्कूल फ्रेंड्स आहेत चार, आमचा ग्रुप आहे, प्रियंका मनाली आणि ऋतिका दुबे वगैरे. सो त्यांना मी खूप मिस करते, कारण आम्ही लहानपणापासून स्कूलपासून आम्ही एकत्र राहिलेलो आहोत. आणि आता आपल्याला कामाच्या निमित्तानं, आपलं वय हे आहे की आपण कामाच्या निमित्तानं सगळेच बाहेर जातोय.
येस.
सो हे सगळं मी खूप जास्त मिस करते. माझी माणसं माझ्या बाजूला असली ना की मला छान वाटतं.
माणसंच आपली, आपलीच माणसं आपलं जग आहे.
खरंय. अं, मी तुम्हाला इतकंच म्हणेन की आमची सिरियल वेगळी आहे, अं, वेगवेगळ्या गोष्टी यामध्ये घडत आहेत आणि स्टार्टिंगपासून तुम्ही बघत असाल तर ह्याच्यामध्ये खूप ट्विस्ट आहेत आणि नॉर्मल सिरियलपेक्षा वेगळी सिरियल आहे, कारण त्याच्यामध्ये फक्त रोमॅन्टिक किंवा फक्त सासू स- सुनेचा ड्रामा नसून ह्याच्यामध्ये व्ही एफ एक्स आहे अं, आणि हॉरर थ्रिलर अशी वेगवेगळी गोष्ट ह्याच्यामध्ये मिक्स केलेली आहे आणि अनेक गोष्ट.
त्यात त्यात आईचं आणि मुलीचं प्रेम पण नाही करत.
खरे खरे आई आणि मुलीचं प्रेम दिसतंय, बहिणी बहिणी बहिणींचं प्रेम दिसतंय, आई आणि बाबांचं प्रेम दिसतंय.
येस,
कुठेच काहीच आम्ही मिस केलेलं नाहीये आणि त्याही पलीकडे जाऊन आम्ही दर आठवड्याला वेगवेगळे ट्विस्ट देत असतो. सो मला असं वाटतं की तुम्हाला अ, पुढे तर खूप मोठे मोठे ट्विस्ट आहेत, सो तुम्हाला खूप मज्जा येईल आणि अ, तुम्ही अशीच सिरियल बघत राहा आणि खूप खूप अ, प्रेम करा आमच्यावर आणि तुमचे प्रतिसाद आम्हाला नक्की सांगा.
धन्यवाद.
Thank you.